Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Duvet. Duvetचा मराठीत अर्थ दुलई किंवा रजई होत आहे. Duvetला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She climbed into bed and pulled the duvet over her. दुसरा वाक्य आहे, He snuggled down under the warm duvet. तिसरा वाक्य आहे, I bought a duvet cover and some cushions to match. चौथा वाक्य आहे, You can purchase two kinds of duvet, polyester filled or natural. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.